नमस्कार मी अरमान पठान, आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते

पोलिसांनी ताब्यात घेतलंय तुम्हाला काय पुढची भूमिका पोलिसांनी त्यांच्या योग्य कायद्यानुसारची त्यांनी आमच्यावर कारवाई केली आम्ही त्या कारवाईला समोर जातो आपण पण आम्ही ह्या कारवाईला इथेच न थांबता पुढच्या काही दिवसात परत जर त्याच्यावर कठोरात कठोर त्याला फाशीची शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही यात कुठल्याही आपण मी आपल्या माध्यमात सर्वांना विनंती करतो की यालाही कुठल्या पक्षाथ्रू किंवा कुठल्या राजकीय हेतू थ्रू किंवा कुठल्या राजकारणा थ्रू या गोष्टीला बघू नका मी आज या आंदोलनात सहभागी झालो कारण की मला स्वतःला चार वर्षाची मुलगी आहे ती पण माझ्या मुलीच्या वयाचीच होती तिच्यावर जे झालं आहे ते विचार करून पण माझ्यासारख्याच्या पण भावना किंवा आम्हाला भीती वाटते हा विषय संपूर्ण महाराष्ट्रातल्या लेखींचा आहे मा भारतातल्या लेखींचा आहे त्यांच्यासाठी लहान बालकांसाठी हे जे काही कृत्य आता ही निचवृत्ती करत आहे तिच्यावर कठोरात कठोर कारवाई होण्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून या कायद्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला काही त्याच्यात बदल करण्याची आवश्यकता आहे त्याच्याकरता आजचं आम्ही आंदोलन केलं नुकतंच परवा पण मालेगावी एका महिलेवर मुलीवर अत्याचार तिच्यावर पण सेम घेतो त्याच्यामुळं आम्ही सर्वांचा रोष मी एक मुलीचा ना मंत्र्याचा मुलगा म्हणून ना कुठला राजकीय पक्ष म्हणून मी एक मुलीचा बाप म्हणून या आंदोलनात सहभागी पोलिसांनी काही आपल्याला या ठिकाणी आश्वासन दिलं पो, आहे अपन की पोलिसांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिलं आहे की चार दिवसाच्या आत त्याची पोलीस कस्टडी संपवून ते पुढे लवकर त्याला हे करतील आणि फास्ट ट्रॅकवर चालवून आपण केलं आपण म्हटलं की मंत्र्याचा मुलगा म्हणून आंदोलनात नाही सहभाग झालो परंतु आता या मंत्री महोदयांकडे या सरकारकडे तुमची काय मागणी सरकारी पक्षामध्ये आहात मंत्री महोदयांकडे मुख्यमंत्री साहेबांकडे जेव्हा तिच्या कुटुंबाला घेऊन सर्व कॅबिनेटच्या दिवशी सर्वांची भेट झाली त्याच दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी उपमुख्य मंत्री साहेबांनी तेव्हाच त्यांना आश्वासित केलं की तिला लवकरात लवकर आम्ही फास्ट्रॅकवर चालू पण जोपर्यंत पोलीस कस्टडी संपत नाही आहे तोपर्यंत त्यांना शासकीय वकील त्यांना भेटत नाही आणि शासकीय वकील जोपर्यंत भेटत नाही तर तोपर्यंत त्यांना पुढची प्रक्रियेला वेळ लागतोय तर आमची एवढीच भूमिका आहे की जर गुन्हेगार आपल्याला सापडलेला आहे गुन्हा सिद्ध होतो आहे तर काही गोष्टी आपण जलद गतीने त्या झाल्या पाहिजे एवढी आम्हाला आमची फक्त मुख्यमंत्री साहेबांना उपमुख्यमंत्री साहेबांना प्रशासनाला न्यायालयाला विनंती आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक दृष्टिकोनानेच त्यांनी आम्हाला पण कायद्यात बदल करावा अशी मागणी काय बदल पाहिजे तुम्हाला कायद्यात हाच बदल झाला पाहिजे की हा ज्या आपल्या छोट्या बालिका आहेत आहे छोटे मुलं आहेत त्यांच्यावर पोसको अंतर आहेत त्याला आपण पोसको म्हणतो त्याच्यात ज्याच्यात ह्या बालकांवर जो काही अत्याचार होतो त्याच्यात कायद्याच्या दृष्टिकोनाने कठोरात कठोर कारवाई जे झाली का पाहिजे आणि जे काही पूर्ण आपली न्यायव्यवस्था आहे जिला एक कालावधी लागतो महिनोन माईन महिने वर्षानुवर्ष लागतात तर त्या त्या कॅटेगरीत न बसवता त्या कुठेतरी ह्या सर्व केसेस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे एवढंच आमचं पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतल्यानंतर समर्थकांकडून पोलीस दादागिरी करतायत डग्सही करतायत अशा घोषणा दिल्या जात होत्या बघा असं बिलकुल नाही आहे हे त्यांचं कर्तव्य निभावत आहेत आम्ही आमचं कर्तव्य निभावतो आहोत आपल्याला सर्वांना मिळून मी पुन्हा एकदा सांगतो सर्वांना मिळून हा सर्व विषय साईडला ठेवून ह्या विषयाकडे गांभीर्याने बघायला पाहिजे त्या दृष्टीकोनाने आपण त्या विषयाला बघा मी पूर्ण आंदोलन या ठिकाणी आश्वासन दिलं आहे पोलिसांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिलं आहे की चार दिवसाच्या आत त्याची पोलीस कस्टडी संपवून ते पुढे लवकर त्याला हे करतील आणि फास्ट ट्रॅकवर चालवून आपण हे आपण म्हटलं की मंत्र्याचा मुलगा म्हणून आंदोलनात नाही सहभाग झालो परंतु आता या मंत्री महोदयांकडे या सरकारकडे तुमची काय मागणी सरकारी पक्षामध्ये आहात तुम्ही मंत्री महोदयांकडे मुख्यमंत्री साहेबांकडे जेव्हा तिच्या कुटुंबाला घेऊन सर्व कॅबिनेटच्या दिवशी सर्वांची भेट झाली त्या हो। दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी उपमुख्य सा मंत्री साहेबांनी तेव्हाच त्यांना आश्वासित केलं की तिला लवकरात लवकर आम्ही फास्ट ट्रॅकवर चालू पण जोपर्यंत पोलीस कस्टडी संपत नाही आहे तोपर्यंत त्यांना शासकीय वकील त्यांना भेटत नाही आणि शासकीय वकील जोपर्यंत भेटत नाही तर तोपर्यंत त्यांना पुढची प्रक्रियेला वेळ लागतो तर आमची एवढीच भूमिका आहे की जर गुन्हेगार आपल्याला सापडलेला आहे गुन्हा सिद्ध होतो आहे तर काही गोष्टी आपण जलदगतीने त्या झाल्या पाहिजे एवढी आम्हाला आमची फक्त मुख्यमंत्री साहेबांना उपमुख्यमंत्री साहेबांना प्रशासनाला न्यायालयाला विनंती आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक दृष्टिकोनानेच त्यांनी आम्हाला पण सह कायद्यात बदल करावा अशी मागणी काय बदल पाहिजे तुम्हाला कायद्यात हाच बदल झाला पाहिजे की ह्या ज्या आपल्या छोट्या बालिका आहेत मुली आहेत छोटे मुलं आहेत त्यांच्यावर पोचतो अंतर आहे त्याला आपण पोचतो म्हणतो त्याच्यात ज्याच्यात ह्या बालकांवर जो काही अत्याचार होतो त्याच्यात कायद्याच्या दृष्टिकोनाने कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जे काही पूर्ण आपली न्यायव्यवस्था आहे जिला एक कालावधी हो लागतो वर्षन वर्षानुवर्ष लागतात तर त्या त्या कॅटेगरीत न बसवतात हो त्या कुठेतरी ह्या सर्व केसेस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याच्यावर लवकरात लवकर काट कारवाई झाली पाहिजे एवढंच आमचं पोलिसांनी तुम्हाला ताब्यात ताब घेतल्यानंतर समर्थकांकडून पोलीस दादागिरी करतायत दडपशाही करतायत अशा घोषणा दिल्या जात होत्या बघा असं बिलकुल नाही आहे ते त्यांचं कर्तव्य निभावत आहेत आम्ही आमचं कर्तव्य निभावतो आहोत आपल्याला सर्वांना मिळून मी पुन्हा एकदा सांगतो आपल्याला सर्वांना मिळून हा सर्व विषय साहिला ठेवून ह्या विषयाकडे गांभीर्याने बघायला पाहिजे त्या दृष्टिकोनाने आपण त्या विषयाला बघा मी पूर्ण आंदोलनात कुठेच फ्रंटला नव्हतो कुठेच पुढे आलो नाही याच्याकरताच आलो नाही या विषयाला कुठल्याही प्रकाराचं राजकीय स्वरूप प्राप्त नाही झालं पाहिजे मला आश्वासन दिलं त्यातनी तुमचं समाधान झालं नाही का पहिले मागली होती लेखी आश्वासन द्यावं त्यांनी त्यांनी लेखी स्वरूपात बघा जेव्हा मोफ असतो त्याच्यात काही मोफचं म्हणणं असतं की दरवेळी आता जसं की मागच्या वेळी आमच्या आजन वडील गावात पण लेखी स्वरूपात आश्वासन दिलं गेलं तिच्या बालिकेवर पण तिच्यावर अत्याचार होऊन तिला बांधून घरीच टाकून देण्यात आलं होतं आणि आज तो हरामखोर जामीन घेऊन तो मोकट बाहेर फिरतो आहे ही गोष्ट वेगळी आहे की तो आता मालेगाव जिल्हा नाशिक जिल्हा सोडून तो दुसरीकडं स्थलांतरित झाला पण आमचं हेच म्हणणं आहे जर आरोप सिद्ध होत आहेत सर्व गोष्टी सिद्ध होत आहेत तर मग या लोकांना बाहेर येण्याचं आहे परत दुसरा काही गुन्हा करण्यासाठी आपण यांना बाहेर सोडून आमची पूर्ण म्हणजे हा विषय ठीक आहे आज आपण छोट्या प्रमाणात घेतला असेल हा विषय संपूर्ण भारतात महाराष्ट्रात संपूर्ण भारतात हा विषय झाला पाहिजे ह्या विषयांकडे आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बघण्याची गरज सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निगम किंवा तत्सम निगमची नेमणूक करावी अशी पण आपली मागणी आहे मला वाटतं मी सांगण्यापेक्षा नागरिकांना ज्यांच्याकडनं अपेक्षा पूर्ण होती असे चांगले वकील आम्हाला सरकारी उज्वल निगम साहेबांचं तर नाव आहे पण तेन, त्यांनी तेवढा वेळ देऊन जर ते कधी हा विषय लवकरात लवकर मार्गी लावत असतील तर आम्ही नक्कीच त्यांचा स्वीकार करू आम्हाला आनंदच आहे त्या गोष्टीचा जेणेकरून ह्या विषयाचा लवकर न्याय निवाडा थँक्यू